dahihandi एकता, विश्वास, मेहनत, भक्ती, शक्ती आणि आनंदाचा उत्सव. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला बाळकृष्णाचा जन्म झाला. त्या दिवशीला गोकुळ अष्टमी किंवा कृष्ण जन्माष्टमी म्हणतात व हा सोहळा सगळीकडे आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. त्याच्याच दुसऱ्या दिवशी दहीहंडी किंवा गोपाळकाला हा सण पण आनंदात साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या लीलांमधून हा सण उगम पावला आहे. बाळकृष्णाला दही, लोणी फार आवडायचे. गोकुळातील गोपिका लोणी आणि दही मडक्यात उंचावर बांधून ठेवत असत. पण लहानसा कान्हा आपल्या मित्रांसोबत मनोरा रचून मडक्यांपर्यंत पोहोचून ते फोडून दही आणि लोणी खात असत. गोपिकांना हे खरे तर रागवण्यासारखे नव्हते. उलट त्यांच्या मनात कान्हाविषयी प्रेम आणि भक्ती अधिक दृढ होत असे. आजही ही परंपरा जिवंत ठेवण्यासाठी नवमीला मडक्यात दही, लोणी भरून उंचावर टांगले जाते. त्यानंतर गोविंदाचा एकजुटीने बनवलेला गट मनोरा करून ती हंडी फोडतो. यातून आपल्याला shikwan मिळते की एकतेत अपार शक्ती आहे. एकटा कोणीही हंडीपर्यंत पोहोचू शकत नाही, पण सगळे मिळून प्रयत्न केले की अशक्यही शक्य होतं. मनोऱ्यामध्ये खालचा थर वरच्यांना सांभाळतो आणि वरचे थर खालच्या गोपाळांवर विश्वास ठेवतात. तसंच जीवनात जर आपण एकमेकांवर विश्वास ठेवला तर कुठलाही अडथळा पेलता येतो. थरावर थर चढताना कितीही वेळा अपयश आलं तरी पुन्हा प्रयत्न करणाऱ्यांनाच यश मिळतं. कान्हाने लोणी, दही स्वतःपुरतं ठेवलं नाही तर इतरांबरोबर वाटून खाल्लं. कान्हाचा नटखटपणा सांगतो की आयुष्य फक्त गंभीर नसतं. निरागस हसण्यात, खेळण्यात आणि भक्तीतच खरा आनंद आहे. म्हणूनच दहीहंडी म्हणजे फक्त हंडी फोडण्याचा खेळ नाही, तो आहे एकता, विश्वास, मेहनत, भक्ती, शक्ती आणि आनंदाचा उत्साह.